मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक. गेली 13-14 वर्ष झालं तुमच्यासारख्या अनेक लोकांना भाषण नावाचं कौशल्य शिकवतोय. खरं तर भाषण शिकणं ही फार सोपी आणि साधी गोष्ट आहे, परंतु आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला योग्य मार्गदर्शक आणि योग्य वेळेमध्ये मिळत नाहीये. त्याच्यामुळं अनेक लोकांकडे सगळ्या घटकासून भाषण व्यवस्थित बोलता येत नाहीये. आपल्यासुद्धा मनामध्ये खूप दिवसापासून भाषण शिकण्याची इच्छा असेल, तुम्हालाही महाराष्ट्रामध्ये एक चांगला वक्ता व्हायचा असेल, तर मी सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीमध्ये एकदा येऊन बघा. गेली अनेक वर्ष झालं या महाराष्ट्रातील अनेक लोकांना भाषण नावाचं कौशल्य शिकवत असताना फक्त जाहिराती दाखवून लोकांना इथपर्यंत आणणं हा उद्देश कधीच आयुष्यामध्ये डोळ्यासमोर ठेवला नाही, तसं कामही कधी केलं नाही आहे. जो व्यक्ती जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीमध्ये येतो तो तिथून वक्ता होऊनच बाहेर पडतो. ही आमची परंपरा आहे आणि ही आमची खासियत आहे. भाषण नावाचं कौशल्य शिकण्यासाठी कुठल्या विद्यापीठाची त्याने डिग्री घेऊन यावी, त्यानं लिखाण पाठांतर वाचन करावं किंवा त्यानं वेगळं काहीतरी करावं असं अजिबात अकॅडमीमध्ये कधीच करायला लावलं जात नाही. प्रत्येक घटक अगदी लहान मुलासारखा सांगून त्या व्यक्तीला जोपर्यंत बोलता येत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीकडून प्रॅक्टिकली करून घेतला जातो. भाषण तर शिकवतोच, पण आपलं सर्वांगीण व्यक्तिमत्व तयार व्हायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना, एखाद्या खडकाळ माळ रानावरती एखादं विकासाचं वटवृक्ष उभं राहावं, त्या प्रकारे भाषणाच्या बाबतीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये गेल्यानंतरनं तिथं आपल्या भाषणाचा ठसा उमटावा अशा प्रकारचं कौशल्य, अशा प्रकारची भाषणं या कार्यशाळेमध्ये शिकवली जातात. मग अनेक लोकांना भीती वाटते, अनेक लोकांचा थरकाप होतोय, चेहऱ्यावरचे हावभाव होत नाहीत, बॉडी लँग्वेज होत नाही, विसरतंय. या तर सगळ्या गोष्टी कार्यशाळेच्या माध्यमातून मला वाटतं की एका दिवसामध्ये दूर होतात. पण आपल्याला प्रोफेशनल पद्धतीनं एखाद्या विषयावरती 5-10 मिनिटं चांगल्या प्रकारे भाषण बोलता आलं पाहिजे. 100 व्यक्ती बोलल्या तरी त्याच्यापेक्षा वेगळं बोलण्याचं कौशल्य असलं पाहिजे. आपल्या आवाजामध्ये चढ उतार असायला पाहिजेत, आपल्या भाषणामध्ये उदाहरणांचा साठा असायला पाहिजे, शेरोशायरी असायला पाहिजेत. प्रत्येक घटकाची मांडणी तुम्हाला चांगल्या प्रकारे करता आली पाहिजे. म्हणजे लोकांना कधी तुम्हाला भावनिक करता आलं पाहिजे, कधी हसवता आलं पाहिजे, कधी रडवता आलं पाहिजे. ही सगळी कौशल्य आहेत. आणि कौशल्य फक्त काहीतरी एखादा व्हिडिओ टाकून किंवा नुसतं तुम्हाला सांगून तुमच्या कानाला सुख मिळेल, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडेल, पण जोपर्यंत आपण प्रॅक्टिकली करणार नाहीये तोपर्यंत आपल्या स्वतःमध्ये नेमक्या काय चुका आहेत किंवा आपण स्वतः कसं बोलतोय हे आपल्याला दिसणार नाहीये आणि कळणार नाहीये.
आणि म्हणून भाषण नावाचं कौशल्य हे पूर्णपणे प्रॅक्टिकली तत्वावरती आहे. असं अजिबात नाही आहे की तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही ऐकलं आणि तुम्ही वक्ता झाला, असं नाही. जोपर्यंत कृती आपण करणार नाही तोपर्यंत भाषण नावाचं कौशल्य शिकू शकत नाही. आणि हा डोक्यातून गैरसमज काढावं की माझं वय विशिष्ट झालंय किंवा मला येईल का नाहीये. अनेक लोकांच्या मनामध्ये द्विधा मनस्थितीमुळेच ना लोक कुठलाच घटक शिकू शकत नाहीत. हे वैशिष्ट्य आहे. आता अनेक वेळा मी प्रत्येक वेबिनारमध्ये माझ्या क्लासच्या माध्यमातून मी लोकांना खूप वेळा जीव तोडून सांगतो की बाबांनो, शिकता येतं, पहिलीतल्या मुलापेक्षा खालच्या लेवलला जाऊन शिकतोय. त्या लोकांना तेवढ्यापुरतं बरं वाटतंय, पुन्हा ते 5 मिनिटांने विचार करते, नाही सर पण मी शिकल का नाही काय सांगता येत नाही. म्हणजे आपला प्रथमतः कुठलीही गोष्ट करण्याच्या अगोदर ते आपण नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतो, नकारात्मक विचार करतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे या दुनियेमध्ये, तुम्ही जसा विचार कराल तशी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर सुरुवातीलाच नकारात्मक विचार करायला लागला, समोरचा व्यक्ती एवढं सांगत असताना जरी तुम्ही त्याचा विचार निगेटिव्ह करत असाल तर मग मात्र तुम्हाला मिळणाऱ्या घटना सुद्धा निगेटिव्हच असणार आहेत. आणि म्हणून आपण पॉझिटिव्ह विचार करायला शिकलं पाहिजे. तुम्ही जर असा विचार केला की नाही मी 100 नाही 1010% बोलणार, एवढा समोरचा माणूस सांगतोय ते आपल्याकडून करून घेते तर मला ते बोलायचंच आहे आणि मला करायचंच आहे, ही जर मानसिकता तुम्ही ठेवली तर त्याच दिवशी तुम्ही वक्ता झाला म्हणून समजा. पण ही मानसिकता आपली बदलली पाहिजे. आणि आयुष्याचे किती दिवस असे वाया घालवणार आहे तुम्ही? बरं, तुमच्याकडे किती मोठा पद, पैसा, प्रतिष्ठा आहे, काय त्याला उपयोग आहे? तुम्हाला बोलता येत नाही, दुसरा श्रेय घेऊन जातोय. लाखाचं लाख रुपये कार्यक्रमाला घालवले, बोलता नाही आलं, व्यासपीठावर खाली मान घालून बसला. आला एखादा साधासा कार्यकर्ता, गेला बोलून, तोच झाला मोठा. अहो, प्रत्येक घटक आपल्याला आत्मसात करता येतो. बरं, तुमचं व्यक्तिमत्व जगाच्या नकाशावरती कधी आणणार आहात तुम्ही? विचार करून आयुष्याचे दिवस वाया घालवण्यापेक्षा आपण कृती जर केली तर नक्की ती गोष्ट कमी कालावधीमध्ये आपल्याला साध्य होईल. मित्रांनो, गेली अनेक वर्ष झालं भाषण नावाचं कौशल्य शिकवत असताना मी पहिलीतल्यापेक्षा खालच्या लेवलला जाऊन लोकांना शिकवतो. म्हणजे पहिलीतल्या मुलाला प्रवेश घेतल्यावर बाराखडीपासून शिकवतात, तर मी त्याच्याही खालच्या पलीकडे आणखीन जाऊन शिकवतोय की बाबा प्रत्येकाला ती समजावं, त्याची आवड निर्माण व्हावी. साध्या सोप्यामध्ये भाषेमध्ये जर त्याला सांगितलं, त्याला समजलं तर तो पुढे जाऊन शिकल. नाहीतर समजा तुम्हाला जर मी पहिल्याच दिवशी काहीतरी अवघड घटना दिल्या किंवा मी सांगितलं तुमची तुम्ही सराव करा, या विषयावरती बोला, त्या विषयावरती बोला, तर एकही माणूस शिकणार नाहीये. मी असं कधीच करत नाहीये, कारण की प्रत्येक घटक ज्यावेळेस तुम्हाला सांगितला जातो त्यावेळेस तुम्हाला त्या घटकाच्या आयडिया मिळून जातात, तुमची बोलण्याची मानसिकता निर्माण होते. आणि मग कार्यशाळेमध्ये अनेक व्यक्ती असतात, काय ती एकट्या व्यक्तीची किंवा दुसऱ्याची कार्यशाळा नाही, अनेक व्यक्तींची कार्यशाळा. आज मी महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीपेक्षा 200-250 लोकांना पर्सनल ट्रेनिंगच्या माध्यमातूनही लोक कितीतरी मोठ्या पदावरती आज आहेत, कितीतरी चांगलं भाषण करतायत, की ज्यांना खूप डीपमध्ये भाषण शिकायचं आहे, सगळे घटक शिकवायचं, अशा अनेक लोकांनी माझ्याकडनं पर्सनल ट्रेनिंग केलं.
2 दिवसाची कार्यशाळा आपण घेतोय लोकांसाठी, 1 दिवसाची आता कार्यशाळा मी घेतली. अनेक प्रकारचे कोर्सेस उपलब्ध आहेत आपल्याकडे, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाहीये. किंवा माझ्याकडे सोडा, तुम्ही स्वतः तरी आयुष्यामध्ये कृती केली का? आणि जोपर्यंत कृती करणार नाही तोपर्यंत आपण वक्ता घडणार नाही. तुम्हाला खरंच एक चांगला वक्ता व्हायचा असेल आणि खरंच भाषण नावाचं कौशल्य शिकून तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय मिळवायचं असेल तर नक्कीच झटपट भाषण करायला शिका. जसं टॅगलाईन आहे तशा प्रकारे झटपटच भाषण करायला शिकवलं जातं. तुम्ही जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीमध्ये एकदा या, पहिल्याच दिवशी तुमच्या आयुष्याचा भाषण नावाच्या कौशल्याचा प्रवास साधा आणि सोपा होऊन जाईल. अतिशय विस्तृत पद्धतीनं तुम्हाला जो पाहिजे तो विषय, उदाहरण, काव्यपंक्ती, सगळ्या घटकासहित एकदम टॉप लेवलच्या वक्त्यासारखं सगळं प्रशिक्षण या कार्यशाळेतून दिलं जाईल. नक्की आपण भेटूया. मग कुणाला पर्सनल क्लास करायचा असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. कुणाला 2 दिवसाची, 1 दिवसाची कार्यशाळा करायची असेल त्यांनी माझा 9503852932 या क्रमांकावरती मला फोन करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.